श्री. द्वारकानाथ वामन नाईक. संपूर्ण अलिबागमध्ये अण्णा म्हणून लोकप्रिय असलेले श्री. द्वारकानाथ नाईक हे अतिशय सौम्य वृत्तीचे, प्रामाणिक, कुटुंबवत्सल, समाजकारण, राजकारण आणि आपल्या संस्कृतीचे उपासक असणारे संवेदनशील आणि अजातशत्रू व्यक्तिमत्व. आपले कुटुंब, गाव, तालुका, निसर्ग, शेतीवाडी तसेच क्रीडा क्षेत्रात कबड्डी आणि अष्टागरावर अण्णांचे प्रचंड प्रेम. रायगड जिल्हा परिषदेत नोकरीत असताना तत्कालीन अध्यक्ष स्वर्गीय प्रभाकर पाटील यांचे स्वीय सहाय्यक म्हणून अण्णांनी काम पाहिले. 27 वर्षांच्या सेवेनंतर नोकरीतून स्वेच्छानिवृत्ती स्वीकारली आणि स्वर्गीय प्रभाकर पाटील यांना गुरुस्थानी मानून त्यांनी राजकारणात प्रवेश केला. हाच निर्णय अण्णांच्या जीवनाला कलाटणी देणारा ठरला. पंचायत समिती सदस्य आणि 2 वेळा जिल्हा परिषद सदस्य म्हणून अण्णा निवडून आले. रायगड जिल्हा सहकारी बँक, रायगड जिल्हा सहकारी बोर्ड, रायगड बाजार, रायगड जिल्हा मच्छीमार संघ, मत्स्योद्योग महामंडळ, महाराष्ट्र राज्य मच्छीमार संघ इत्यादी संस्थांचे संचालक म्हणून अण्णांनी काम पाहिले. तसेच माननीय राज्यपालांनी त्यांची मत्स्योद्योग महामंडळाचे संचालकपदी नेमणूक केली होती. ग्रामीण जनतेला अडीअडचणीत उपयोगी पडणाऱ्या सिद्धेश्वर ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था बामणगाव, औदुंबर ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था नागाव, समर्थ ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था आक्षी या पतसंस्थांची निर्मिती करून या संस्थांवर निरपेक्ष भावनेतून श्री नाईक यांनी भरीव कार्य केले. अण्णा म्हणजे एक कल्पक शेतकरी. पारंपरिक शेतीबरोबरच रब्बी पिकांमध्ये सर्व प्रकारची कडधान्ये, पांढरा कांदा, त्याचबरोबर इस्रायल पद्धतीने कलमी आंब्यांची लागवड अण्णांनी केली. पशुपालन करून डेअरी व्यवसाय, पोल्ट्री व्यवसाय व्यापारी तत्वावर सुरू केले आणि अनेकांना अण्णांमुळे रोजगार मिळाला. अण्णांची एक कुशल संघटक म्हणून ख्याती आहे. स्वर्गीय ग. ची. पाटील आप्पा यांचे समाज मंदिराचे स्वप्न साकारण्यासाठी अण्णा सक्रिय आहेत. श्री नाईक म्हणजेच अण्णा निस्वार्थपणे समाजकार्य करत असून नोकरीत, समाजकारणात, राजकारणात एक पारदर्शी व निष्कलंक व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. अण्णांचा सर्वात महत्त्वाचा पैलू म्हणजे त्यांची ईश्वरावर अपार श्रद्धा आहे. त्यामुळे आपला वाढदिवसही ते धार्मिक विधीच्या माध्यमातून साजरा करतात. अण्णांच्या या कार्यात त्यांची पत्नी श्रीमती वंदना नाईक यांनी मोलाची साथ दिली आहे. तसेच तुषार, मृणाल आणि शिल्पा या तिन्ही मुलांवर त्यांनी मायेची पखरण केली. आज अण्णा सुख शांतीयुक्त जीवन कंठत आहेत. आज सर्वच स्टार जीवन गौरव पुरस्कारांनी आपणास सन्मानित करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.